अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे संकटात सापडलेल्या बळीराजासाठी सरकारने मोठा दिलासा दिलाय. शासनाने विशेष पॅकेज जाहीर करून नुकसान भरपाईपोटी निधी वितरण प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू केली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार दिवाळी सणापूर्वीच ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जात आहे. सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार मिळत असून त्यात Ahilyanagar जिल्ह्यातील शेतकऱ्यांचाही समावेश आहे. नगर जिल्ह्याला किती मिळाली नुकसान भरपाई, किती पैसे जमा होणार, कसे जमा होणार, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four. गेल्या काही महिन्यात नगर जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण राज्यात पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. या नुकसानीची दखल घेत राज्य सरकारने तातडीने मदत जाहीर करून निधी वितरण करण्याचे महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. अनेक जिल्ह्यांसाठी हजारो कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून मदतीचे प्रत्यक्ष वितरणही सुरू झाले आहे. नुकत्याच आलेल्या शासन निर्णयानुसार राज्यातील पूर आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी तब्बल एक हजार तीनशे छप्पन्न कोटी तीस लाख बावीस हजार रुपये एवढा भरघोस निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यात सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठीही चारशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी यापूर्वीच मंजूर करण्यात आला आहे. सध्याच्या आकडेवारीनुसार बीड जिल्ह्याला सर्वाधिक नुकसान भरपाई मिळाली आहे. बीड जिल्ह्यातील आठ लाख सहा हजार पाचशे तेरा शेतकऱ्यांसाठी तब्बल पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख रुपये एवढी विक्रमी मदत मंजूर करण्यात आली आहे. तसेच नांदेड जिल्ह्यालाही भरीव मदत मिळाली असून पूर्वी मंजूर झालेल्या पाचशे पंच्याऐंशी कोटी रुपयानंतर आता पुन्हा अठ्ठावीस कोटी बावन्न लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांसाठी असलेली ही मदत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जात आहे. यामुळे प्रक्रियेत पूर्णपणे पारदर्शकता राखली जाईल आणि शेतकऱ्यांना कोणत्याही अडथळ्याशिवाय लवकरात लवकर दिलासा मिळेल. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या निकषांनुसार दोन हेक्टरच्या मर्यादित ही मदत दिली जात आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मदतीचे मेसेजही येऊ लागले आहेत. उपमुख्यमंत्र्यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्याचे जे ठोस आश्वासन दिले होते ते पूर्ण करण्याच्या दिशेने वेगाने पाऊल टाकली जात आहेत. निधी वितरणाचे काम वेगाने सुरू असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. पंचनामे पूर्ण झालेल्या सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, Ahilyanagar आणि नाशिक यासारख्या मोठ्या जिल्ह्यांसाठीही लवकरच निधी मंजूर करण्यात आला आहे. दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. नगर जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यातील अकोले वगळता इतर सर्व तालुक्यातील शेती पिकांचे नुकसान झाल्याचे पंचनाम्यानुसार दिसते. जिल्ह्यातील सुमारे आठ लाख सत्तावीस हजार एकशे सतरा शेतकऱ्यांचे सहा लाख दोन हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास हेक्टर क्षेत्र बाधित समजण्यात आले आहे. त्यांना चौऱ्याऐंशी हजार सहाशे शहाण्णव पॉईंट एकोणनव्वद कोटीचा निधी वितरित करण्यात सुरुवात झाली आहे.
ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास शनिवारपासून सुरुवात झाल्याचे शासकीय यंत्रणेकडून सांगण्यात आले. त्यामुळे किमान फुल न फुलाची पाकळी म्हणून शेतकऱ्यांची दिवाळी काही प्रमाणात गोड होण्याची चिन्हे आहेत. मित्रांनो, या भरपाईतून शेतकऱ्यांची दिवाळी थोडीफार गोड होईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.